मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेळी पालन जी गाय असो म्हैस असो याविषयीचे आपण बरेच व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यांना जो चारा बियाणं लागतं किंवा चारा लागतो याविषयी आपण सविस्तर माहिती आपल्या या मित्रमंडळींपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दशरथ घासविषयी माहिती देणार आहे. दशरथ घासाचे बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, परंतु त्यातील एक दशरथ घासाविषयी जरा एक थोडक्यात आणि चांगली म्हणजे एक थोडक्यातच माहिती देणार, कारण लय वेळ कुणालाच नसतो. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही दशरथ घास आहे. सर्वप्रथम दशरथ घासाची पानं ही कशी असतात मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर दशरथ घास आहे, ही दशरथ घास जसं सुबाबळ दिसती, ही तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर जशी सुबाबळ दिसते त्या पद्धतीने दशरथ घास हा दिसतो. दशरथ घास ही पीक 5 वर्षापर्यंत टिकतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय, किती वर्ष टिकतं? 5 वर्षापर्यंत टिकतं. आणि त्याच्या कापण्या किती होतात? तर प्रत्येक तिमाही म्हणजे 3 महिन्यानंतर तुम्ही त्याचं कटिंग करू शकता. आता ह्याची एवढी उंची आहे, कुणाला तरी एवढ्या उंची जर पुरेसा आहे तो कापू शकतो, काही अडचण नाही, कुठला घास लागत नाही किंवा जसं ज्वारीच्या कडब्यातून काय किडा लागतो असं काही सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. याची एवढा झाला तर फक्त जून होणार, जून झाला की त्याला कडबाकुटीच्या माध्यमातून तुम्हाला कट करून त्याचा उपयोग करावा लागणार. तर मित्रांनो, काय आहे की अशा दशरथ घासाचं बियाणं KADAM AGRO farm Satara यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला हे दशरथ घास आपण पोच देऊ शकतो. तर मित्रांनो, दशरथ घास असतो, याचे आता फायदे सांगतो थोडक्यात. शेळीपालनासाठी, वजन वाढीसाठी अतिशय उपयुक्त. लहान जी पिल्लं असतात त्यांना हागवण वगैरे लागत नाही, त्यांची चांगली उंची वगैरे ग्रोथ चांगला होतो. मेथी जर जास्त दिला तर शेळ्या वेळा डरंगाळतात किंवा लहान पिल्लांना म्हणजे ते डरंगाळायला सुरुवात होते, डिसेंटर प्रॉब्लेम होऊ शकतात. तर ह्याच्यामुळे होत नाहीत, त्यामुळे ही त्यासाठी एक चांगलं आहे. अजून एक त्याचा दुसरा फायदा, जर समजा भाकड जनावर आहेत, गाई म्हशी किंवा दुधारू जनावरंसुद्धा, त्यांना जर त्याचा जर तुम्ही रोज कवळा दिला तर याच्यामध्ये वजन वाढ हा गुण चांगल्या प्रकारे वाढतो आणि त्याची बॉडीत म्हणजे तब्येतीत सुधारणा होते, प्रोटीनचं प्रमाण चांगलं आहे. त्याचबरोबर हा बहुवार्षिक चारा आहे, कमीत कमी 5 वर्ष टिकतो आणि याच्या 3 एक कापणी आपल्याला घ्यावे लागतात. ह्याची कापणी तुम्ही कधीही घेऊ शकता. याच्या शेंगा ह्या बघू शकता, याच्या शेंगा आहेत. तर थोड्या वेळात मी तुम्हाला झूम करून दाखवणार शेंगा वगैरे. तर मित्रांनो, याच्या शेंगा आहेत. तर अशा प्रकारचा हा दशरथ घास आहे. तर त्याला अशी किती एकरासाठी किती बियाणं लागते किंवा गुंठ्यासाठी, एका किलोमध्ये 2.5 गुंठे होतात. 2.5 गुंठे म्हणजे किती, 2500 स्क्वेअर फूट. त्या हिसाबात जर सांगायचं म्हणलं तर 2500 स्क्वेअर फूट होतं, तर 2.5 गुंठे होतात. तर मित्रांनो, तुम्ही 1 किलो बियाणं जरी टाकल्या तर तुम्हाला वाटतं की ती एवढं बियाणं किती शेळ्यांना पुरेल, तर तसं काय सांगू शकत नाही, कारण शेळ्यांना आपल्याला सुका चारा ओला चारा हे कॉम्बिनेशन द्यावं लागतं. तर मित्रांनो, सुका चारा जर ओला चाराचा विचार केला तर एक 5-10 शेळ्यांना एखादा किलोचं बियाणं आपलं थोडंफार टाकलं तर पुरू शकतं. त्याचबरोबर सुका चाराही पाहिजेच. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आहे. जर समजा जास्त क्वांटिटीत असेल कुणाचं मोठं शेळीपालन तर तुम्ही जास्त करू शकताय. तर इथं मध्ये बारीक दिसते जरा, कारण तिथं मी शेळ्यांना असं मोकळं सोडलं होतं. काही दिवसापूर्वी मी शेळ्यांना सुद्धा मोकळं सोडत होतो चारण्यासाठी आणि आताही सोडतो. तर त्याचबरोबर तुम्हाला ही दाखवतो, ही दिसतंय, ही श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण गवत आहे. तर याचं सुद्धा बियाणं असतं, ही आपलं असं एक टेस्टसाठी टाकलं होतं. तर मित्रांनो, बाजरीच्या ताटागत ताट असतं ही बारीक, आणि ही खाण्यासाठी चांगला आहे, पण काय जर मोठ्या जनावरांनाही चालतंय, शेळ्यांनाही चालतंय, तुमची इच्छा आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटते चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मेथी, दसरा, शेवरी, सुबाबळ, हादगा यासारखी चारा बियाणं आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्ही मला फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकवर नक्की फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.